Navi Mumbai तील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या परिवर्तन यात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मनसेचे शहराध्यक्ष Gajanan Kale यांनी नेरूळ प्रभागात नागरिकांची समस्या जाणून घेण्यासाठी संवाद साधला. यावेळी त्यांनी नेरूळ भीमाशंकर सोसायटी, माधवी सोसायटी, शिरवणे आणि शिवाजीनगर येथील पाणी टंचाईमुळे त्रस्त नागरिकांची भेट घेतली. तसेच त्यांनी नागरिकांच्या समस्यांना समजूत घेत त्यांच्या पाण्याच्या तुटवड्यावर उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मी तुम्हाला आश्वासन देतो की पाणी टंचाईमुळे उद्भवलेल्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन आणि आवश्यक असल्यास एम I D C विरोधात आंदोलन करणार असल्याचं.
जो आपके नेतागण है ना, जिनको आपने नगर सेवक आमदार किया है, ऊपर भी नहीं आ सकते, ऊपर भी नहीं आ सकते चलते. मी सगळ्यांना आता शब्द देतोय, आमच्याकडून जेवढा प्रयत्न होईल, शेवटी हा पॉलिसीचा निर्णय आहे, एम I D सीला ठरवावं लागणार आहे. याच्यासाठी काही ठिकाणी संविधानिक पद पाहिजे, म्हणजे नगरसेवक आमदारच पाहिजे. आम्ही कार्यकर्ते आहोत, तरी तुमच्याकडे प्रश्न ऐकायला आलोय. आमच्या हातात आहे आंदोलन करणं लोक त्यांच्या विरोधात.
नाही, नेरूळ पूर्वेला मी एल पीच्या इथे रमेश मेटल कॉरीच्या इथे नाही म्हणता म्हणता पाचशे हजार कुटुंब राहत आहेत. त्या सगळ्या टेकडीवर गेलो. दुर्दैव असं की अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट बंद होते आणि अजूनही तिथे लोकवस्ती असून सुद्धा महानगरपालिकेने पाण्याची सोय करायची की एम I D सीने सोय करायची, या सगळ्या प्राधिकरणाच्या भानगडीत तिथे राहणाऱ्या कुटुंबांना, तिथे राहणाऱ्या पाचशे हजार लोकांना अजूनही पिण्याचं पाणी, आंघोळीचं पाणी ह्या गोष्टी मिळत नाही. एकाच बाजूला Navi Mumbai शहर म्हणून डंका पिटायचा इथल्या सत्ताधाऱ्यांनी, राजकारण्यांनी, आणि इथे अशा अनेक वस्त्यांमध्ये, वाड्यांमध्ये अशी लोक सुद्धा आहेत ज्यांच्याकडे अजूनपर्यंत Navi Mumbai महानगरपालिका किंवा एम I D C यांचं पाणी सुद्धा पोचलेलं नाही. त्या ठिकाणावरूनच मी अरविंद शिंदे जे इंजिनियर आहेत त्यांच्याशी बोललो. एम I D सीतल्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं सुरू आहे. जर त्यांच्याकडे पाणी पोचलं नाही तर अधिकाऱ्यांना कसं पाणी पाजायचं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की ठरवेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, AwaazToday, Navi Mumbai.